चोपडा, यावल, रावेर हा पट्टा केळी उत्पादक म्हणून ओळखला जातो. या तालुक्यामध्ये केळी उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर केळीची लागवड करत असतो. केळी लागवडीपासून केळी काढणीपर्यंत शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागत असतो. परंतु ज्यावेळेस केळी काढणीला येते त्यावेळी केळीला पाहिजे त्या प्रमाणात भाव मिळत नाही. श्रावण महिना सुरू आहे. बाजारात केळीला मागणी चांगल्या प्रकारे असताना मात्र केळी उत्पादक शेतकऱ्यांकडून साडे तेराशेच्या भावाने मागितली जाते. ती देखील शेतापासून रोडपर्यंत शेतकऱ्याला वाहतूक करून द्यावी लागत आहे. शेतापर्यंत शेत रस्ता नसल्यानं शेतकरी रेती व मुरूम टाकून रस्ता तयार करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याला देखील ते टाकण्यासाठी परमिट मागितली जात असते. त्यामुळे शेतकऱ्याच्या शेतापर्यंत शेत रस्ता नसल्यानं, व्यापारी गाडी शेतापर्यंत नेत नसल्यानं शेतकऱ्याला रोडावर गाडीपर्यंत केळीचे घड आणण्यासाठी स्वतः खर्च करावा लागत असल्यानं केळीला साडेतेराशेचा भाव परवडत नसल्यानं कमीत कमी दोन हजाराच्या हमी भाव द्यावा व शेतकऱ्यांना शेतीपर्यंत शेत रस्ता तयार करून द्यावा, अशी मागणी केळी उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
भूषण गोपाल सोनार, राहणार गोरगावले बुद्रुक, तालुका चोपडा. मी येथील एक अ, सामान्य शेतकरी. आजकाल अ, आमचे केळीचे कटिंग सुरू असताना आम्हाला रस्ते व्यवस्थित नाही आहेत आमच्याकडे. की अ, रस्त्यावर रेती टाकायला गेलं तर परमिट मागतात. तर नंतरची एक गोष्ट, अजून शेतीमालाला भाव मिळत नाही आहे आणि अजून वाहतुकीच्या रस्त्यांवर एवढं आम्हाला हा खर्च परवडत नाही आहे. भावाचं बघायला गेलं तर अ, साडेतेराशे बाराशेच्या भावामध्ये गाड्या कापल्या जात आहेत आणि नवीन फ्रेश माल आमचे कांद्याबागाचे माल सुरू झाले आहेत आता तरी. आम्हाला अशी मागणी आहे की आमच्या निदान रस्त्यांना तरी काहीतरी तुम्ही हे तरतूद केली पाहिजे. रस्ते आम्हाला व्यवस्थित करून द्या आणि आमच्या शेतीमालाला तरी भाव हमीभावप्रमाणे तरी दोन हजारप्रमाणे तरी आमची केळी कटिंगला गेली पाहिजे, की आमची आमची मेहनत खूप चांगली होते. सध्या आमच्या परिसरामध्ये शेतकरी खूप चांगल्या प्रकारे केळी पिकवत आहेत आणि त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, अशीच आमची एक मागणी बस.
ट्रॅक्टरवर वाहत आहे. केळीचा भाव साडेतेराशेप्रमाणे दिलेला आहे. केळीला तसं खर्चमानाने परवडत नाही. केळीची मागणी जास्त असल्यावर बी व्यापारी लोक शेतकऱ्यांच्या मुंड्या मोडत आहे. दोन हजाराचा भाव जर मिळाला सतरा अठराशे तरी बी शेतकऱ्याला परवडत. ते शंभर रुपये झाडाला खर्च आहे, शंभर भाव नसतो.
अच्छा.